नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण E P F O विषयी म्हणजेच कर्मचारी भर भविष्य निर्वाह निधी याविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, ई पी एफ ओने आता त्यांच्या नियमामध्ये केला आहे मोठा बदल. तर मित्रांनो, अगोदर किती नियम होते आणि आता ई पी एफ ओने ते नियम सोपे करून फक्त तीन प्रकारामध्ये याचे विभागन केलेले आहे. याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही ई पी एफ ओविषयी एक मोठी अशी अपडेट आहे की ज्यामध्ये आता ई पी एफ ओने त्यांच्या काही नियमामध्ये बदल केले आहेत, जे की अगोदर तेरा नियम लागू होते, तर त्यामधले फक्त आता तीन प्रकारामध्ये त्याची विभागणी केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता. ई पी एफ ओमधून रक्कम काढण्यासाठी तेरा वेगवेगळे नियम होते. तर मित्रांनो, या ठिकाणी तेरा वेगवेगळे नियम होते, तर आता हे नियम सोपे करून फक्त तीन प्रकारात याचे विभागले गेलेले आहेत. तर यामध्ये काय काय आहेत ते तीन नवीन नियम हे पाहू शकता. तर यामध्ये घरबसल्या मोफत मिळेल जीवन प्रमाणपत्र. तर मित्रांनो, काय आहे यामध्ये सविस्तर अशी अपडेट पाहू शकता. निवृत्त कर्मचाऱ्यांना घरबसल्या डिजि डिजिटल जीवन प्रमाणपत्र देता यावे म्हणून ई पी एफ ओने इंडिया पोस्ट पेमेंट बँकसोबत करार केलेला आहे. तर यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांना घरबसल्या डिजिटल जीवन प्रमाणपत्र देता यावे म्हणून ई पी एफ ओने इंडिया पोस्ट पेमेंट बँकसोबत करार केलेला आहे. तसेच प्रमाणपत्र देण्यासाठी केवळ पन्नास रुपये शुल्क लागेल. तर या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यासाठी फक्त पन्नास रुपयाचा या ठिकाणी शुल्क लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की ई पी ओ आता हे जे काही शुल्क आहे ते ई पी ओच भरेल. तसेच त्यामुळे पेन्शनधारकांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच दुसरा पाहू शकता की यामध्ये काय बदल केलेला आहे. तर यामध्ये कंपन्यांनी जर उशिरा पैसे भरल्यास, तर कंपन्या ज्या आहेत त्या उशिरा पैसे भरल्यास तर ई पी एफ ओने विश्वास योजना नावाची ही योजना आणलेली आहे. यात नियोक्त्यांनी उशिरा पैसे भरल्यास लागणारा दंड कमी करण्यात आलेला आहे. तर आता हा दंड फक्त एका एक टक्क्यापर्यंत मर्यादित असेल. तसेच आता पुढे पाहू शकता की यामध्ये किती रक्कम खात्यात ठेवावी लागेल. तर ई पी एफ ओच्या खातेधारकांनी येथे लक्ष द्यावे की यामध्ये किती रक्कम खात्यात ठेवावी लागेल. तर प्रत्येक सदस्याने आपल्या खात्यात किमान पंचवीस टक्के रक्कम ठेवणे बंधनकारक असेल. तर या ठिकाणी पंचवीस टक्के जी काही रक्कम आहे ती ई पी एफ ओ सदस्यांनी ती त्यांच्या खात्यामध्ये ठेवणे गरजेचं आणि बंधनकारक आहे, जेणेकरून निवृत्तीच्या वेळी मोठी बचत तयार राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ई पी एफ ओने जे काही तेरा वेगवेगळे नियम होते आता ते नियम सोपे करून फक्त आता तीन प्रकारात त्याचे विभागले गेलेले आहेत. त्याविषयी तुम्ही ते पाहू शकता की घर बसल्या आता मोफत मिळेल जीवन प्रमाणपत्र, तसेच कंपन्यांनी जर उशिरा पैसे भरल्यास तसेच किती रक्कम आपल्याला खात्यातही ठेवावी लागेल ई पी एफ ओ सदस्यांना. तर मित्रांनो, ई पी एफ ओविषयी एक मोठी अशी महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.